सारण आपला मस्त आता रेडी झालंय, घट्ट झालंय पूर्ण.
आणि मम्मी काय करते
पुरणपोळी
आज? फेमस सगळ्यांच्या घरी बनते पुरणपोळी. किती कलर आला त्याला बाजू, एवढा कलर.
हे घ्या, गरम गरम पुरणपोळी आणि चहा घ्या, नाश्ता करा.
गरम गरम पुरणपोळी खायला नाश्त्याला.
तर आई घेऊन आले होळीवरचा गरम पाणी. करतो नाही आई?
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आज आहे मोठा होम म्हणजे होळीचा दिवस. तर आजच्या दिवशी सकाळी लवकर साडेसात सात वाजता सगळेजण जमा होतात आमच्या सान्यावरती, कारण दवंडी पेटवलेली असते आदल्या दिवशी. आणि आता चाललेलं आहे तिकडेच. तर घरातनं जाताना हडकून म्हणजे एक मोठं असं लाकूड घेऊन जावं लागतं. तर त्या आईने काढलं आहे कुठे.
हा नाही आणलाय हलकून आणलेलं सगळं.
हम्म हा बघा, प्रत्येकाच्या घरपट एक हळकुंड असतो.
हा.
आणि त्यानंतर मग खाली जाऊन आमचे रान आहे, जंगल आहे, तिकडून पण काही जे सुकलेली झाडं असतात किंवा जी बाहेर खूप अशी अडचणीची असतात तिथली आणून ते सगळे हडकुंड जमा करायचे असतात. म्हणजे ओली काही सुकी अशी दोन्ही मिक्स करून.
ओली झाडं ना,
तर तिकडेच चाललेलं आहे सकाळच्या वेळी आणि पूर्ण दिवसभराचा ब्लॉग असणार आहे. होळीच्या दिवशी काय होतं आज गोडा सणाच्या दिवशी गोडधोड बनतं.
आणि आज मोठा होम आहे, सगळ्यात मोठा.
आज मोठा होम आहे, तर संध्याकाळी फाग वगैरे असणार आहेत, तर मजा येणार बघायला. हलकून हलकून जंगला नाही त्या घराची बोंबला. आणि हे अजून उठतात. चल लवकर चला बाबा. सकाळ सकाळचं वातावरण, सान्यावर जमा झाले तर लोक हळूहळू. असे मोठे मोठे ढोपसे वगैरे पण आणतात. सान्याचा परिसर आहे, प्रत्येक जण घरात नाही एक आणणार. वा का <laughs> कुठलं असं लागेल एकदम ना. हे बघा, हे आमची हलकूट. हा सानाची परिसर, सान्यावर जमा होया सगळे पहिले, नंतर जा कुठे जायचं तिकडे. सगळा लोक अशी सुकी लाकडं काही ओली लाकडं आणतात. गावाच्या आजूबाजूला असे भरपूर तुटलेली झाडं असतात नाही पावसात बिवसात, तसे न्यायचे. हो, आता जस्ट ही गाडी आली मुंबईतनं चाकर म्हणायचे. होळी आलेली माणसं सगळी. आज तर फुल पब्लिक गाव भरणार आहे.
चला सान्यावर आलोय आणि सगळी बघ किती जमलं हळकुंडा सुकी तिकडे वली.
तिकडे पुरणपोळीची मी तयारी करते. डाळ शिजवून घेतली, इकडं गूळ पण किसून घेतलाय. अर्धा अर्धा गूळ ठेवणार आहे, एवढा लागले तेवढा वापरणार आहे. आणि इकडे मी पीठ भिजवून ठेवले. त्याच्यामध्ये मैद्याचं पीठ आणि थोडंसं मुठभर गव्हाचं पीठ आणि थोडीशी हळद घातले. बघा असं मळून ठेवलंय. नंतर पुरणपोळ्या करू आपण. सारण आपला मस्त आता रेडी झालंय, घट्ट झालंय पूर्ण. आता आपल्याला याच्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे चाळणीने हे.
वर्षा गेलेल्या सान्यावरती आम्हाला हे अगारोचं डिजिटल एअर फ्रायर आलेलं आहे आणि ते कसं वापरायचं ते आम्ही आज वापरून बघूया म्हणून काढलेलं आहे. तर याच्यामध्ये काय काय मिळतं ते सगळे टूल्स आहेत इकडे बघा. याच्यामध्ये एक छान एक रेसिपी बुक पण आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते रेसिपी करायला इझी पडेल. तर चिकन फ्राय केलेलं आहे, रोस्ट केलेलं आहे, जसं वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आहेत या बुकमध्ये आणि ते छान आहे, इझी पण आपल्याला करायला बरं पडेल. इकडे पण आहे हे बघा, tandoori chicken, vegetable pan pizza पण करू शकतो यात. आता वापरायचा कधी?
आता वापरू.
तर हा अशा प्रकारे दिसतो. इकडे काच पण आहे, तर हा आता ओपन करूया. तर ह्या सगळ्या आम्हाला गोष्टी बघायला लागतील युजर मॅन्युअलमध्ये, सगळं चेक करायला की कशा कशा फिट करायच्या त्या.
हा.
आणि आई आता काय करते
हे <laughs> हे गरम झाल्यावरती असे हाती पकडून काढायला.
काढायला. हा हे रेसिपी करण्यासाठी हे मस्त शिगा पण दिलेत बघा, ह्या आपल्याला जॉईन करायच्या आहेत. अजून काय आहे? हे पण आहे काय?
हे का काय काटकं काय
हा हे बघा, असे असे काट्यासारखे ते पण लावायचे आहेत. तुम्हाला याची डिटेलमध्ये एक रेसिपी कधी काहीतरी दाखवेल नक्की. आले सुद्धा ते एका दिवशी सगळं करायला मिळणार नाही. पंधरा एम्पियरचा स्विच पाहिजे, सॉकेट ऑन ऑफचं बटन आहे इकडे. हे टेम्परेचर आहे आणि याच्यावरती बघा इकडे चिकन लेग पीससाठी हा टेम्परेचर, फिशसाठी वेगळा टेम्परेचर, पिझ्झासाठी वेगळा आहे, इकडे फ्रूटसाठी पण आहे. हे चिकन रोस्ट करायचं असेल तर वेगळे आहे. फ्रेंच फ्राईजचा पण आहे बघ. आम्ही ट्राय करतोय फ्रेंच फ्राईज, त्यासाठी आईने बटाटे घेतले दोन. ट्राय मारूया पहिला कसा बनतोय तो, नंतर पुढच्या करू रेसिपी नवीन नवीन. नाही हेच भांडं धुवून घेतले चांगलं स्वच्छ.
हम्म. धुवून घेतलेला.
कोळंबी वगैरे पण करण्यासाठी पूर्वी खूप सारे असे ऑप्शन आहेत, तर आपण हा करूया. पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटांनंतर बघूया काय बनतोय तो. पहिल्यांदा ट्राय करतोय आपण.
हो, या वस्तू की आम्ही वापरलेल्या नाही आहात, त्या आता आपल्याला बघूया ट्राय करून कसा काय बनता येतो.
हा <laughs> तर कंपनीने दिले आपल्याला तर वापरून बघायच्या.
हो, वापरून बघायच्या.
हा मे महिन्यात फिरायला तर कामाला येईल कुठे पार्टी बिर्टी करायला.
मे महिन्यात कधी पार्टी बिटी केलं तरी पण हा हो करू शकता.
हा मस्त ना.
हे भारी आहे. बघ.
पान लागतो ना चांगलं, फुगले चांगले.
चिकटत नाही काय नाही, एकदम पद्धतशीर झालं ते बघा. हम्म?
हळद बिळद मीठ मसाला लावून पण मस्त होते.
मीठ मसाला लावून वेगळ्या पद्धतीने पूर्ण आतमध्ये शिजलेत पूर्ण.
हम्म.
हे बघा प्रॉपरली, हे बघा दिसतंय का तुम्हाला? तर मंडळी जर तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये आम्ही कसं रेसिपी पण करून बघितली. जर तुम्हाला मंडळी हे आगारूची डिजिटल एअर फ्रायर मशीन घ्यायची असेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकतात. आणि याचे युजर मॅन्युअल कसं आहे, कसं वापरायचं याच्याबद्दल ते डिटेल व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी यूट्यूबवरती बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतील आणि छान कंपनी आहे. तर मंडळी आता संध्याकाळची वेळ आहे आणि आमचा होम आहे तो शिवून झालेला आहे, तो जरा बघायला जाऊया. आणि आज घरी गोडधोड तर पुरणपोळी बनणार आहे. काही जणांनी दुपारी बनवली तर आम्ही संध्याकाळी बनवत आहे. तर आणि उद्याला तिखटा सण आहे, पण वार <laughs> वशाट कायचा येत नाही, त्यामुळे काही जण आजच्या संध्याकाळीच करत आहेत. प्रत्येकाचं चॉईस आहे. तर आता मी जातोय सान्यावर, जिकडे बघूया तिकडचा माहोल कसं काय आहे. प्रज्ञू आला तर प्रज्ञूला घेऊन जातो. हे पदुडे, सान्यावरचा परिसर पूर्ण तयारी झाली एकदम फुल. लाईट फोकस मारला इकडून. निरप पोचलाय. शिमगोत्सव दोन हजार चोवीस एक नंबर डेकोरेशन केलंय. आणि हे सगळं कोणी केलं जास्त करून आनंद काका आहेत आणि बाकी मेंबर्स इकडे बघा, जयदीप माले. हा सगळ्यांच्या सहकार्याने आमची होळी बघा एवढी मोठी आहे. जरा मी बाहेर गेलेलो देवाऱ्यामध्ये, मस्त मोठा होम केला, सगळ्यात मोठी होळी आमची. पदुडी आज होम आहे मोठा.
हम्म.
आणि मम्मी काय करते
पुरणपोळी
आज? फेमस सगळ्यांच्या घरी बनते पुरणपोळी.
मस्त होते पुरणपोळी, एकदम भारी.
काय काय रेडी केलंस तू
मध्ये मध्ये मला पुरणपोळ्या चांगल्या जमत नव्हत्या, पण आता मी पूर्ण शिकले पुरणपोळ्या करायला एकदम व्यवस्थित.
पद्धतशीरपणे?
मध्ये मध्ये माझ्या पुरण असं नाही एवढं खास व्हायचं, पण आता प्रॉपर शिकले मी.
ओके, वा,
मस्त. हो, छान पुरणपोळी आहे.
माडला जाऊन शिकलीस वाटतं.
पूजाने खास सांगितलं.
चला रात्रीचं जेवण झालेलं आहे आणि आता मी चाललो आमच्या सान्यावरती. होळी लागणार आहे, साडे दहा वाजलेत, आम्ही लवकर जरा चाललोय. तयारी आहे का तिकडे? आणि फाग वगैरे असणार आहेत आज. मोठ्या होळीला फाग असतात आणि लहान पहिल्या होळीला असतात, दोन वेळा फाग असतात. आज मोठ्या होमाचे फाग बघूया. त्यांचे सगळे शेजारी आहेत. फाग बोलायची सुरुवात होणार आहे आता आणि सगळे चाकरमानी आमचे गावकरी ग्रामस्थ जमा झालेत.
आता हा होम पेटवल्यानंतर ना होम पूर्ण खाली पडायचा असतो. आतमध्ये एक मोठ मोठा शेवरा असतो. तर ही वेल असते रानातून आणलेली, त्या वेलीने पूर्ण हा होम खाली पाडायचा असतो. आणि ही प्रथाच आहे. खूप मोठा होम आहे, त्याच्यापेक्षा पण पूर्ण खूप मोठा करायचे. वेल ओढायची मजाच वेगळी असते.
पालखीला आता पूर्ण गोल होमाच्या फिरवला जाईल आणि नाचवलं जाईल. बावला बावल्या नाचवून झाले की नंतर जिथे होम पेटवलेला असतो तिथे सगळेच जण दिंडे घेऊन येतात. दिंडे वाजवायची मजा असते आणि जसं जास्त आवाज येईल तो मग खुश, खूप मजा असते. पलटायचा चांगला.
तो आजा गेला, आजा बघ कसं आवाज लय भारी येईल. हो, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे. आज आमच्याकडे आहे धुळवट. धुळवटीला मस्त कलर वगैरे लावायचा. प्रज्ञूला कलर लावलाय. प्रज्ञू इकडे बघ. हॅपी धुळवट, हॅपी धुळवट,
तुला पण लावलाय. हॅपी धुळवट, हॅपी धुळवट.
हॅपी धुळवट. आणि तुझी पिचकारी कुठे आहे?
बॅगात ठेवले.
मग जा काढ स्पायडरमॅन.
हॅपी होली पदुदी, हॅपी होली,
हॅपी होली. गावाला धुळवट आहे. सकाळ सकाळ दुसऱ्या दिवशी
हॅपी होली.
असं वेगळाच वाटतं.
गुलाबी रंग लावलाय तुम्हाला प्रेमाचा.
अच्छा,
<laughs> हॅपी होली.
हॅपी होली.
केसाला
असा लावायचा. <laughs> ये होलीवाले, ये वदुडी.
चड्डी बघ खोलीचा माझा कपडा पण.
कपडा कसा केला खराब झाला.
त्याला कपडे खराब होतील त्याचे, जुने कपडे घालावेत त्याला.
सकाळी जाऊन साण्यामध्ये पाणी तापायचं असतं. ते आता आई जाणार आहे घेऊन गरम पाणी. मस्त लहान मुलांना आंघोळीसाठी चांगलं आणि पवित्र असतं सगळ्यांसाठी. तर ते होणार आहे. त्यानंतर मग आज तिखटा सण, तर काहीतरी मस्त खाकटा खाकट होईल. आज कोंबडी वड्याचं बेत आहे. तर वसाट खायचा दिवस काल होता, तर बऱ्याच जणांनी कालच केला. तर काल आणि असं प्रत्येकाच्या सोयीनुसार केलं आहे. तर आज होणार तिखटा सणाला फुल मजा असतं. कोंबडी वडे सगळ्यांच्या घरी चिकन कोंबडी वडे बनतं. तर आज ते झाल्यानंतर संध्याकाळची मिरवणूक असणार आहे, पालखी जाणार देवळात.
मजा असते, खूप मजा असते त्यावेळेला, खूप.
मजा असते फुल. आजच्या दिवशी पण खूप मजा, फुल एन्जॉय असतं. तर तुम्हाला ते बघायला मिळणार आहे संध्याकाळी. तर तो कदाचित दुसरा व्हिडिओ करेल. तर हा होळी काल मस्त मजा आली रात्री. खूप उशीर आम्ही आलो.
हो,
आम्ही आलो दोन वाजले असतील, एक वाजता.
मी एक वाजता आले, तुम्ही दोन.
आम्ही दोन वाजता आलो. आणि अजून पण जागरण चालू असेल, करतात तिकडे काही लोक टाइमपास खेळतात वगैरे. मजा असते, फुल धमाल,
फुल मजा असते हे दोन दिवस ना, होळीच्या दिवशी आणि धुलवटच्या दिवशी खूप फुल मजा असते.
तुफान मजा असते. तर त्या सगळ्या गोष्टी काही व्हिडिओ शूट नाही केल्या आम्ही, कारण आपण कधी एन्जॉय करायचं, आपण पण त्यामध्ये समजत झालं पाहिजे. त्यासाठी मग काही गोष्टी शूट नाही झाल्या, पण खूप मजा आली.
तापत ठेवता.
हा,
कलशी बघ तापा पांतोना नसेल.
नाही करते तर बारकीशी.
त्याचं काय महत्व काय, म्हणजे काय होतं ते सांग मला.
तो अंगावर ते खाज कुठली उठतो, देवाचा पाणी तो चांगला असतं मुलांना.
पहिले मुलांच्या ना चांगलं असतं.
हो, सगळ्यांनी मग घ्यावा थोडा थोडा.
खास करून म्हणजे काय कुठला खरूज काय पहिले उठायचे त्यासाठी, पहिले त्याचे आजार लय व्हायचे नाही.
ह हो त्यासाठी. हो.
पहिले आजार म्हणजे कशी लहान पोरं पहिले गावाला अशी मातीत खेळायची.
ते पाणी चांगला आपला होल्या होलाय व्हायचा.
हा, होलाय पाहिजे.
होलाय व्हायचा. हा.
आमचे दाराशी हाय शिमगा. तू बोल. आमचे दाराशी हाय शिमगा. आता ही तर सुरुवात आहे. गावात सगळी मुलं ग्रुपने फिरणार ना रंग होळी खेळण्यासाठी, म्हणजे पूर्ण धुलिवंदन फुल सगळ्यांना रंगवणार. नंतर समुद्रात जाऊन आंघोळ करतात. आमची खाडी आहे तिकडे खाली. पदुडी रंगला बा किती सावकाश, किती कलर लावला तुला पदू, एवढा कलर, बापरे, डोक्यात पण गेलाय. आम्हाला कलर आणू दे, थांबा जरा.
<laughs>
Happy Holi,
colouring दिसत नाही आहे.
happy Holi, happy Holi.
सगळी हॅपी होली.
आता फोटो घ्या, आता फोटो घ्या.
साडी कशाला घातली?
या मध्ये इकडे या.
इकडे बघा, आला होळी खेळायला.
स्पायडरमॅन देवांश ये लवकर तू पण. अरे पाणी येते की नाही याचा काय? नोकिया डायरेक्ट. आज आहे धुळवड, वर्षा पण भिजले आता, पूर्ण कपडे खराब होणार सगळे आता.
पिचकारीच नाही होत आहे.
आपण आता ना गणपती विसर्जन करायचो ना आपण तिकडे.
होलीवर खेळायचे. आले.
हे घ्या, गरम गरम पुरणपोळी आणि चहा घ्या, नाश्ता करा.
गरम गरम पुरणपोळी खायला या. नाश्त्याला चहा पुरणपोळी मस्त आहे.
गरम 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 आहे, खा.
या
नको नको नको, ए नको. हाय सुहास भाऊ पण आलेत लाईटीचं काम करायला. आता त्यांना नाश्ता दिले दोघांना. काल मजा आली ना तुम्हाला होळीला? बघितलं ना आमच्या कशी पालखी होती होळीला?
मजा आली, जाम मजा आली.
जाम मजा ना?
उघडी टाकून डोक्यामध्ये.
हो ना. ए बाकी काय पण जाऊ नको. ए भुरी कशाला टाकता? ए भुरी कशाला टाकता? ए तू भुरी बिरी कशाला घेताय? कलर घ्यायचे ना.
हॅलो
फुल होली.
बघ टाकी.
आता आजी पाणी घेऊन आली ना होळीचा, का मग आंघोळ करतो? तर आई घेऊन आली होळीवरचा गरम पाणी. करतो नाही आई?
हो, गरम आहे वर. चांगला.
आई घेऊन आली गरम पाणी. बघ आजी घेऊन आली तुला.
तर मंडळी बघितलं आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून तुम्हाला हा धुळवडीचा आणि आदल्या दिवशी म्हणजे होळीचा पूर्ण व्हिडिओ एकत्र तुम्हाला दाखवलेला आहे, तिखटासन गोडासन असा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कोकणातल्या गावाकडचे ही सगळी परंपरा संस्कृती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो. जेव्हा जेव्हा मी कधी गावी असेल तेव्हा तुम्हाला इकडचे सगळ्या गोष्टी आपल्या एक लोकांपर्यंत जगात पोहोचायचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करत असतो. तुम्ही सगळेजण त्याला भरभरून प्रतिसाद देतात, खास करून भरपूर ॲप्रिशिएट तुमचे येतात आम्हाला की जरा छान तुम्ही दाखवताय गावाकडची परंपरा, ज्यांना जाता येत नाही तिकडे, ज्या ठिकाणी पोहोचता येत नाही त्यांना बघता येते. कारण भरपूर सारे आपले चाकरमानी आहेत किंवा भरपूर सारे इकडचे आपले स्थानिक मंडळी आहेत, जे परदेशी पण काही आहेत, त्यांना या गोष्टींचा आनंद घेता येतो. आणि बरेच जण गावाकडे खास करून चाकरमानी सुट्टीकडून येतात. तुम्हाला दिसलं असेल गाव किती भरलेलं, आमचं गाव खूप मोठं आहे आणि भरपूर सारे फॅमिली हे खास करून चाकरमानी गावी येतात शिमग्याच्या शिमग्याच्या सणासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि तुम्हाला असेच छान छान गावाकडचे व्हिडिओ नक्की घेऊन येत राहील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye bye, see you.
Bye. See you.